प्राईज मिळत आहे, खूप छान वाटत आहे. सर्वप्रथम मी या ठिकाणी माझा जो आपण सन्मान केलेला आहे, तर त्याबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक, माझ्या सर्व सहकारी मैत्रिणी, सर्व शिक्षकवृंद आणि तुम्ही सर्व माझे बालमित्र मैत्रीण सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. आणि मॅडम म्हणल्या तसं की कसे दिसतात लेखिका, कवयित्री, काही वेगळं दिसतंय का? काही शिंग वगैरे आहेत का दोन? नाहीत ना? मी पण सगळ्यांसारखीच आहे आणि तुमची सगळ्यांची प्रतिनिधी आहे असं समजा. फार काही वेगळं नाही आहे. फक्त एक मनामध्ये असं नेहमी असतं की शिक्षिका म्हणून काम करताना, आणि सर मला आधीपासून शालेय जीवनापासून शिक्षिकाच व्हायचं होतं. तर ही माझी हे होती, कारण माझे वडील शिक्षक होते. ते अतिशय विद्यार्थीप्रिय आणि शिस्तप्रिय शिक्षक होते. त्यांच्याकडे बघून बघून माझ्या मनामध्ये पण हे होतं की आपण शिक्षिका व्हायचे, पण लेखिका किंवा कवयित्री व्हायचं हे काही ठरवलेलं नव्हतं किंवा आपल्यामध्ये आहे हे सुद्धा जाणीव नव्हती आधी. वाचनाची प्रचंड आवड होती लहानपणापासून वडिलांप्रमाणेच, आणि त्यातूनच जो कोणी वाचतो तो नक्कीच त्याच्या डोक्यामध्ये लिखाणाचं बीज हे तयार झालेलं असतं. तर लहानपणापासून वाचनाची आवड होती, जे आवडलं ते लिहून ठेवण्याची सवय होती डायरीमध्ये. आणि पुढे जाऊन नोकरी लागल्यानंतर किंवा शालेय जीवनात सुद्धा आपले जसे कार्यक्रम होतात ना वेगवेगळे, त्या सगळ्या कार्यक्रमांचं सूत्रसंचालन करणं, भाषणांमध्ये भाग घेणं, नंबर कधीच येत नव्हता बरं का, पण तरी सगळ्या ह्याच्यामध्ये भाग घेणं अशी आवड होती. आणि ती आवड जोपासत जोपासतच पुढे संचलन करताना सुद्धा वाचन वाढलं, त्याच्यासाठी संकलन वाढलं आणि हळूहळू खरं सांगायचं तर कोरोना काळापासून लिखाणाला जास्त गती मिळाली. जे होतं ते स्वतःपुरतं होतं, पण नंतर मात्र कोरोनामध्ये आपल्याला माहिती की सोशल मीडियाचा वापर पण भरपूर वाढला आणि त्यावेळेसच माझं पण लिखाणाला वेळ पण मिळाला आणि पुढे जात राहिले मी. त्याचबरोबर ग्रुप वेगवेगळ्या ग्रुपशी जोडल्या गेले आणि प्रसिद्धी पण मिळत गेली. त्याच्यामध्ये माझ्या या लेखिका किंवा कवयित्री होण्यामध्ये सर उमरी शाळेचा आणि मराठी विषय शिकवण्याचा खूप मोठा वाटा आहे. तिथे गेल्यापासून 2018मध्ये मी 5वी ते 8वी या चारही वर्गांना मराठी शिकवत होते. तर सगळ्या वर्गांचं मराठी म्हणजे किती लेखक, किती कवयित्री भेटले असतील मला. त्यांचं वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य, त्यांचं लेखन वाचनात आलं. व्याकरण शिकवता शिकवता मी पण व्याकरण शिकले आणि या सगळ्यातून मला त्याच्यासाठी लेखनामध्ये खूप जास्ती फायदा झाला. तुमच्यासारखीच मी विद्यार्थीच बनून राहिले, शिकत राहिले आणि त्यामुळे थोडंफार काहीतरी लिहू शकले आहे. तर या घटनाक्रमामध्ये मला सांगायला आवडेल की आता इथे पण 10वीपर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि मी तर एक शिक्षिका म्हणून असं मानते की जगातला कुठलाही विद्यार्थी तो माझा विद्यार्थी आहे. माझ्या वर्गातला असू द्या, माझ्या शाळेतला असू द्या, दुसऱ्या शाळेतला असू द्या, कुठलाही जो विद्यार्थी आहे आणि मी शिक्षिका आहे, या पद्धतीने विचार केला. त्याचप्रमाणे आपण म्हणतो की मुलांच्या सुप्त गुणांना वाव देतो आपण आणि त्यांचा संपादन पातळीच्या उच्च स्तरापर्यंत, प्रभुत्व पातळीपर्यंत विकास करणे. तर तसंच मराठी शिकवताना मला पण एक उर्मी निर्माण झाली की माझी प्रभुत्व पातळी पण मी कशी गाठेल आणि त्या दृष्टीने मी लेखनावरती फोकस केलं म्हणता येणार नाही, ते घडत गेलं, आपोआप होत गेलं, कारण ठरवून लिहिता येत नसतं. जबरदस्ती आपण निबंध लिहू शकतो मुद्दे दिल्यावर, परंतु कविता लिहिणं किंवा एखादी कथा तयार करणं स्वतः हे काही ठरवून गोष्टी या होत नसतात. त्याच्यामध्ये थोडंसं आपोआप पण आपलं मनन चिंतन ह्या गोष्टी उपयोगाच्या असतात. तर उमरीला असताना मी, आपल्यालाही माहिती आहे, आपल्याला धड्याखाली उपक्रम दिलेले असतात बघा, प्रकल्प दिलेले असतात, एक ओळ दिलेली असते ती पूर्ण करा किंवा दोन ओळी दिल्या त्याच्या पुढची कविता तुम्ही तयार करा, नाही की नाही, यमक जुळणारे शब्द लिहा. तर या पद्धतीने करताना विद्यार्थ्यांकडून सुद्धा मी काही कविता लिहून घेतल्या होत्या, म्हणजे त्यांनी ज्यांना आवड आहे त्यांनी लिहिल्या आणि त्याच्यात थोडंफार मार्गदर्शन मी केलं होतं. तर त्याचंच हे कस्तुरी मृग नावाचा कविता संग्रह या ठिकाणी मी उमरीच्या विद्यार्थ्यांचा प्रसिद्ध केलेला आहे. त्यांनी लिहिलेल्या कविता बघा, मागच्या बाजूला ते सगळ्यांचे फोटोसुद्धा आहेत. कोणी पाचवीतलं होतं, कोणी आठवीतलं होतं, कोणी सातवीतलं होतं आणि आजसुद्धा नववी दहावीला गेलेले विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, ते कविता तयार करत आहेत. त्यांचा एक कविता संग्रह आपण केलेला आहे. हा उपक्रम आपण या ठिकाणी सुद्धा नक्कीच आपण प्रयत्न करूया आणि घेऊया. तुमची साथ मात्र त्याच्यासाठी आवश्यक आहे. तुम्ही जितका प्रतिसाद द्याल, आम्ही तर सगळे बसलेलोच आहोत, तुमच्यासाठीच आहोत सगळे, पण तुम्ही कसा रिस्पॉन्स देता, क्रियेला प्रतिक्रिया कशी मिळते याच्यावरती त्या क्रियेचं यश अवलंबून असतं. तर तुम्ही जर प्रतिसाद दिला तर आपण सुद्धा खूप छान छान उपक्रम या ठिकाणी आयोजित करू शकतो. त्यानंतर हे आहे उडणारा मासा पोहणारी चिमणी. ऐकलंय का कधी? असं होतंय का? फक्त कार्टूनमध्ये होतं काही पण, आहे की नाही? तर हे एक कल्पना विश्व जे असतं लहान मुलांचं ते खूप मोठं असतं, भावविश्व त्यांचं. तर त्याच्यात काय झालं की त्याला अनुसरून मी ही एक गोष्ट लिहिलेली आहे छोटीशी, की उडणारा मासा आणि पोहणारी चिमणी. याच्यामध्ये काय आहे की एक जंगल असतं, त्या जंगलामध्ये पण एक आपल्यासारखी शाळा असते आणि त्या शाळेमध्ये काय होतं की एक छोटीशी चिमणी आणि एक छोटासा मासा पहिलीत प्रवेश घेतात. मग त्या शाळेचे आपल्यासारखेच कार्यक्रम होत असतात, सगळे स्पर्धा होत असतात, गॅदरिंग होत असतं, आहे की नाही? कासव दादा जे असतात ते त्यांचे गुरुजी असतात, सगळ्यात ज्ञानवंत थोर, वयानी वयोवृद्ध.
आणि मग काय होतं की ती क्रीडा स्पर्धा सुरू असतात, त्याच्यामध्ये पोहण्याची पण स्पर्धा होते आणि उडण्याची पण स्पर्धा असते. पण पोहण्याच्या स्पर्धेत चिमणीला भाग घेता येत नाही आणि उडण्याच्या स्पर्धेत माशाला भाग घेता येत नाही. मग ते दोघं जण खूप खजील होतात, रडतात. आणि मग पुढे काय होतं हे तुम्हाला या पुस्तकामध्ये वाचायला मिळेल की शेवटी कसा मासा उडतो आणि चिमणी कशी पोहते. तर या प्रकारची गोष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि एक पिहू नावाची मुलगी आहे, तिची सुद्धा एक गोष्ट आहे. त्यानंतर हे अकडम बकडम नावाचं पुस्तक आहे. याच्यामध्ये आपल्या छोट्या बालवाडीतले, पहिलीतले, दुसरीतले विद्यार्थी त्यांच्यासाठी छोटी छोटी अक्षर गाणी दिलेली आहेत. म्हणजे अ अ अननसाचं काटे काढून खायचं, असं ज्ञपर्यंतची गाणी आहेत याच्यात, की त्यांना ते लक्षात राहायला. अक्षर ते गाणं म्हणलं की आपल्याला लक्षात राहतं ना कोणती गोष्ट, असं वाचा म्हणलं तर नाही लक्षात राहत, पण गाणं कसं पाठ होतं आपल्याला एकदा ऐकलं की, म्हणून ती अक्षर गाणी. आणि 14 खडी, जे स्वरचिन्ह जोडून आपण अक्षरं तयार करतो ते सुद्धा कसे करायचे हे या पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर हे पुस्तक थोडंसं म्हणजे मोठ्या माणसांकरता, तरुणींकरता आहे समजू आपण, 9वी 10वीपासूनच्या मुली, त्यांना ह्याच्यातला आशय कळेल. असंच काही मनातलं की जे काही सुचलेलं आहे, काही घटना बघून, प्रसंग बघून किंवा काही व्यक्तींकडे बघून जे त्या त्या वेळेला जे जे काही मनात आलं ते जे लिहिलेलं आहे तो भाग याच्यामध्ये आहे. असंच काही मनातलं हा लेखसंग्रह आहे छोटासा. आणि आता या 4-5 वर्षाच्या काळात कविता तशा बऱ्याच आधीपासून करते मी, परंतु जास्त आता केलेल्या आहेत. तर 70 कवितांचा कविता संग्रह एकत्रित हा प्रवाहिता नावाचा हा माझा काल प्रसिद्ध झालेला आहे. हा पहिला वैयक्तिक कविता संग्रह आहे. प्रवाहिता म्हणजे काय कोण सांगेल का? प्रवाहिता या शब्दाचा अर्थ, प्रवाह कसा असतो? अखंडपणे वाहणारा, आहे की नाही? झरा हा कसा असतो? प्रवाही असतो. नदी कशी असते? प्रवाही असते. प्रवाहिता हे नदीचं समानार्थी नाव आहे की नदी जशी एका ठिकाणी थांबत नाही, ती आपल्याबरोबर सगळ्या गोष्टी घेत घेत निरंतर पुढे जात राहते. खाचखळगे आले तरीही ती अडून राहत नाही आणि उलट जितक्या अडचणी येतील, जितके दगडं असतील खाली, तितकी ती नितळ होत जाते, तितकी स्वच्छ होत जाते. तर अशा प्रकारची जी नदी आहे तिचं जीवन साधर्म्य हे स्त्रीच्या जीवनाशी जोडून, असं काही नाही की फक्त स्त्रियांवरच्याच कविता आहेत याच्यामध्ये, सगळ्या भावभावनांवरच्या, निसर्गातल्या, आपल्या सणावारांशी संबंधित सगळ्या प्रकारच्या कविता याच्यात आहेत. आणि असा हा माझा कविता संग्रह प्रवाहिता नावाचा हा प्रकाशित झालेला आहे. तर या सगळ्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांशी पण हितगुज साधायला मिळालं आणि या ठिकाणी म्हणजे आल्याबरोबरच इतकं छान प्रकारे स्वागत होत आहे आणि सगळ्या खूप छान गोष्टी माझ्या पण आयुष्यातही त्या घडत आहेत आणि त्याचा सगळा मानसन्मान आपण देखील करत आहात. याच्यासाठी मी खरंच खूप आपली ऋणी आहे. आणि निश्चितच माने सर जे काही याही शाळा अशी वेगळी म्हणणारच नाही मी, साडेगावकर आहोत आपण आता, तर कोणतीही शाळा असू द्या, कोणतेही विद्यार्थी असू द्या, ज्या ठिकाणी करता येईल काम त्या पद्धतीने आपण निश्चितच मी माझं सगळं देण्याचा प्रयत्न करेल आणि आपण सगळे मिळून वेगवेगळे उपक्रम करून आपण आपली एकमेकांची प्रगती साध्य करूयात. आता हे सगळं विद्यार्थ्यांची ज्या कविता संग्रह प्रसिद्ध केला, जर विद्यार्थ्यांची साथ नसती तर करू शकले असते का मी? नसते करू शकले. त्याच्यामुळे तुम्ही पण जे शिक्षक जे प्रयत्न करतात त्यांना तुमची साथ मिळणं खूप आवश्यक आहे. त्यामुळेच पूर्ण शाळेची प्रगती.